जलतरण तलावाचं काम चालू आहे. आम्ही अध्यक्ष झाल्यावरती, मी अध्यक्ष झाल्यावर आमची जेव्हा सत्ता नगरपालिकेवर आली, सातत्यानं आमच्या मागच्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये हे आश्वासन होतं की या राहुरी शहरामध्ये एक आम्ही स्विमिंग पूल बांधू, जलतरण तलाव बांधू. हे आमचं मागच्या जाहीरनाम्यामधलं आश्वासन होतं. आणि हे दिसतंय ते पाणी स्विमिंग पूलचं नाहीये, काम चालू आहे, ते पावसाचं पाणी असेल, पण हे काम चालू त्या ठिकाणी आहे. मी महाविकास आघाडी सरकारमध्ये नगर विकास खात्याचा राज्यमंत्री असताना आपण साधारणपणे 3-1 कोटी रुपये, आता आकडे मला लक्षात नाहीत, 2-3 कोटी रुपये आणून ह्या जलतरण तलावाकरता आणले. त्याचं काम 6 महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये 6 महिन्यातच त्या ठिकाणी पूर्ण होईल. आणि नुसतं ओपन नाही, बंदिस्त जलतरण. आमच्या माता भगिनींना देखील या स्विमिंग पूलमध्ये व्यवस्थितपणे, सुरक्षितपणे याचा लाभ घेता यावा म्हणून हे बंदिस्त स्विमिंग पूल आहे. काही असं उंच भिंतीने तर वरती बंद असणार, जेणेकरून आमच्या लेडीजला देखील याचा व्यवस्थित उपयोग करता येईल. त्याच्याकरता आणखीन 1-1.5 कोटी रुपये आपण जास्त वाढवले होते की काम आमच्या महिला भगिनींचा विचार करून. साधारणपणे आमची सत्ता आल्यानंतर या प्रशासकाच्या भोंगळ ढिल्ल्या कारभारामुळं काम थोडं संथ गतीने चालू आहे. खरं तर आतापर्यंत व्हायला पाहिजे होतं, पण आमची सत्ता आल्यानंतर 6 महिन्यामध्ये ठेकेदार इंजिनियरला जरा टाईट करून हे काम 6 महिन्यामध्ये या स्विमिंग पूलचं उद्घाटन त्या ठिकाणी तुम्हाला बघायला त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर हे आमच्या मागच्या जाहीरनाम्यामध्ये देखील आश्वासन होतं की कोर्टा शेजारच्या चारीला बंदिस्त करून तिथे एक चांगला आंतरराष्ट्रीय दर्जाचा जॉगिंग ट्रॅक आपण करू, ते देखील आश्वासन या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. मला लोक त्यावेळेस पॉम्पलेट देताना विचारायची, हे तुम्ही लई छान छान लिहिलंय पण हे होणार आहे का? तर मला आनंद होतोय की आता हे झालंय त्या ठिकाणी पूर्ण. 40 वर्षामध्ये एकाच हातामध्ये सत्ता दिली, काय बदल झाला हे विचारणाऱ्यांना मला प्रश्न आहे की तुमच्या कुठल्या या जिल्ह्यामध्ये कुठल्या तरी गावामध्ये एवढा चांगला जर जॉगिंग ट्रॅक असेल तर मी त्या ठिकाणी राजकारण सोडून देईल. एवढं आबाल वृद्ध बाल लहान मुलं महिला वृद्ध माणसं त्या ठिकाणी त्याचा आस्वाद घेत असतात. रोज सकाळ संध्याकाळ गर्दी असते.
या जिल्ह्यामध्ये कुठे नसेल एवढा चांगला हा ट्रॅक आहे. याचं देखील पुढं जी चारी जाते, आमच्या मुलुंड माता असेल, दत्तनगर असेल, तिथं देखील चारी बंद करून तिथं देखील असे छानसा बगीचा पुढच्या टप्प्यामध्ये करण्याचा आमचं त्या ठिकाणी प्रश्न आमच्या याच्यामध्ये असणार आहे. मित्रांनो, भूमिगत गटार योजना, मी नगर विकास खात्याचा जेव्हा राज्यमंत्री होतो त्यावेळेस सुधारित पाणी योजना जवळपास पूर्ण होत आली होती. आमची नगरपालिकेत नगरसेवक होते, शेवटचं वर्ष असेल बहुतेक, त्यांना मी सांगितलं की आपल्या शहरामध्ये अत्यंत शास्त्रोक्त पद्धतीनं उघडी गटार कुठं दिसणार नाही याकरता आपल्याला भूमिगत गटार योजनेसाठी प्रस्ताव नगरपालिकेला म्हटलं तुम्ही शासनाकडे पाठवा. नगरपालिकेमध्ये आपली सत्ता होती, बहुमतानं ठराव केला, सुरुवात प्रक्रियेची त्यावेळेस झाली, शासनाकडे प्रस्ताव आला. मी खूप बारकाईनं याच्यामध्ये इंटरेस्ट घेतला, याची जागा कुठली, कुठं असावी, काय असावं, आणि या सगळ्या शहराचं सांडपाणी जे आहे ते आपल्या पुलाजवळ नदीच्या काठावरती हा मोठा प्रक्रियेचा प्रकल्प आहे. म्हणजे या सगळ्या पाण्यावरती प्रक्रिया केली जाईल आणि जवळपास शुद्ध असं पाणी नदीला त्या ठिकाणी सोडलं जाईल, जेणेकरून नदीकाठच्या शेतकऱ्यांना देखील त्याचा काहीतरी फायदा त्या ठिकाणी होईल. हे जवळपास 150 कोटी रुपयाचं काम आहे. आम्ही हे काम करत असताना सुरुवात त्या ठिकाणी केली, सुरुवात झाली, सगळा प्रस्ताव DPR बनवायला मी स्वतः 2-4 मीटिंग घेतल्या, शासनापर्यंत आलं आणि जेव्हा आमचं शासन गेलं त्यावेळेस आदरणीय चाचा तनपुरेंनी देखील त्या पुढे त्याच्यामध्ये प्रयत्न केले आणि प्रशासकीय मान्यता त्या ठिकाणी आणली गेली. आज त्याचं देखील काम चालू आहे. काही महिन्यामध्ये पहिला फेज त्याचा पूर्ण होईल आणि दुसरा फेज देखील आमच्या पुढच्या याच्यामध्ये जे काही भाग जो राहिलेला आहे, दोन्ही फेजला मंजुरी, पण पैसे पहिल्या फेजचे आलेत, दुसऱ्या फेजचे पैसे आल्यानंतर उर्वरित भागाला देखील या म्हणजे राहुरी शहरामध्ये कुठं उघडी गटार ही कुठंच त्या ठिकाणी दिसणार नाही, अशा प्रकारची ही योजना आहे. पुढं ST stand, मी खरं लहानपणापासून ऐकायचो की इथं डेपो झाला पाहिजे, डेपो झाला पाहिजे. मध्यंतरी मी आमदार होण्याच्या अगोदर 15 वर्ष भारतीय जनता पक्षाचे आमदार या तालुक्यामध्ये होते. मी काय नाव कोणाचं नामोल्लेख करणार नाही, पण डेपो तर लांब, साधी ST स्टँडची इमारत अक्षरशः स्लॅब कोसळायला लागला होता. अशा पद्धतीच्या आपल्या राहुरीच्या ST स्टँडची दशा झाली होती. आपण राहुरीकरांनी मला आमदार म्हणून निवडून दिल्यानंतर तत्कालीन महाविकास आघाडीमधले अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी याच जागेवरती शब्द दिला होता की तुमच्या राहुरीला ST स्टँडसाठी पैसे देतो. याच स्टेजवरती इथं त्या दिवसा वीज देण्याच्या प्रकल्पांचं ऑनलाईन भूमिपूजन होतं, त्यावेळेस शब्द दिला होता दादांनी. पैसे देखील मंजूर केले, पण दुर्दैवानं ST कामगारांचा संप झाला. आमचे मित्र सदाभाऊ खोत वगैरे तिथं त्यांच्यामध्ये तिथं गेले होते, ST कामगारांचा संप झाला आणि थोडे पैसे वळवण्यात आले. पण मात्र नंतर सरकार जरी गेलं तरी सातत्यानं तुमचा आमदार म्हणून सरकार जरी विरोधातलं होतं, प्रत्येक महिन्याला मी त्या STचं परिवहन मंडळाचं मुंबईला ऑफिस आहे, तिथले MD होते, त्यांच्याकडे जायचो, खालच्या अधिकाऱ्यांकडे जायचो. माझं मला माहिती की कसे पैसे मंजूर करून घेतलेले आहेत. कित्येक चक्रा मुंबईला या स्टँडच्यासाठी पैसे मंजूर करून घेण्याकरता मी चक्रा मारले आणि पैसे मंजूर झाले. मी आमदार असताना आपण भूमिपूजन केलं. आता ह्या स्टँडचं देखील काम चालू आहे. पाणी पुरवठा योजना, त्याच्यावर आता मी जास्त बोलणार नाही, मागं भरपूर त्याच्यावरती चर्चा झालेली आहे. पण आता मात्र एकच मी या निमित्तानं सांगू इच्छितो, वेगवेगळी लोक बाहेरच्या तालुक्यामधनं या राहुरी शहरामध्ये येतात आणि राहुरी शहराचा विकास करू म्हणतात. नगरपालिकेचं मूलभूत काम आहे की पिण्याचं पाणी लोकांना देणं हे नगरपालिकेचं काम आहे. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, बाहेरून इथे येणाऱ्या लोकांना देखील सांगू इच्छितो, तुमच्या तुमच्या गावामध्ये रोज पाणी येतं का हे आधी सांगा. इथं जे प्रचाराला बाहेरनं लोक येतात त्यांच्या गावामध्ये मी खात्रीपूर्वक सांगतो रोज पाणी येत नाही. एकाचं गाव माझ्या मतदारसंघामध्येच आहे, तिथं मीच त्याच्यामध्ये वाढीव पाणी पुरवठा योजना केली. अक्षरशः 4-4 दिवसाला पाणी येतं. या नगर जिल्ह्यामध्ये तालुक्याचं ठिकाण असलेलं आपलं राहुरी एकमेव गाव आहे की आपण रोज पाणी त्या ठिकाणी देतो. ठीक आहे, कधी कधी टायमिंग थोडा मागं पुढं होतो. म्हणजे आपल्या मतदारसंघामध्ये, विधानसभेच्या मतदारसंघामध्ये तिसगाव म्हणून एक गाव आहे, तिथली लोक एकदा इथं आली होती विधानसभेच्या वेळेस, काही प्रवेश केला, आमच्या गल्लीत सभा झाली आणि रोज नळाला रोज कसं काय पाणी येऊ शकतं?
हे ऐकून त्यांना म्हणजे इतकं आश्चर्य वाटलं की रोज खोटं बोलतोय का काय मी, असं वाटलं की रोज कसं काय पाणी येईल, आम्हाला तर 8-8, 10-10 दिवसाला पाणी येतं. पण हे प्रयत्न पूर्वीपासून नगरपालिकेनं हे काय आजचा विषय नाही, सातत्यानं पूर्वीपासून नवीन नवीन योजना आपण राबवत गेलो, व्यवस्थित पालिकेचा कारभार केला, म्हणून खरं तरी आज हे शक्य आहे. त्यामध्ये देखील आणखीन मी म्हणत नाही की सगळं काय आलबेल आहे. काही कधी कधी पावसाळ्याच्या दिवसामध्ये धरणावरती लाईट जाते, बऱ्याचदा पावसाळ्याच्या मध्ये वादळ आलं की लाईट गेली, की धरणावरती लाईट गेली की पाणी येत नाही, आणि कधी मागं पुढं होतं. भविष्यात निश्चित त्याच्यावरती देखील आम्ही काम करायचा प्रयत्न करू, हा शब्द आपल्याला या निमित्तानं देतो. हा जो व्हिडिओ दाखवा, हा जो प्रकल्प आहे हे आपल्या सर्वांच्या घरी घंटागाडी येते. ही घंटागाडी राहुरीमध्ये सुरू करण्याचं संकल्पना सर्वप्रथम डॉक्टर उषाताई तनपुरे या नगराध्यक्ष असताना त्यांनी सर्वप्रथम या राहुरी शहरामध्ये घंटागाडी ही संकल्पना सुरू केली. आज जवळपास प्रत्येक गल्लोगल्लीमध्ये प्रत्येक घरोघरी घंटागाडी येऊन आपल्या घरातला कचरा त्या ठिकाणी उचलला जातो. हा कचरा हा या कचरा डेपोमध्ये नेऊन त्याच्यावरती प्रक्रिया केली जाते. ओला कचरा सुका कचरा वेगळा द्या आपण म्हणतो, कारण ओल्या कचऱ्यावरती प्रक्रिया करून त्यापासून खत तयार केलं जातं आणि ते खत एवढ्या चांगल्या क्वालिटीचं आहे की राज्य सरकारने देखील त्यांचा ब्रँड या खताला वापरण्याची परवानगी राहुरी नगरपालिकेला दिलेली आहे. एवढं चांगलं काम आतापर्यंत एका हाती सत्ता असल्या कारणानं आपण हे सगळे प्रकल्प या ठिकाणी राबवू शकतो. काल एक पत्रकार आल्या होत्या मला चॅलेंज करायला, त्यांना मी तिथं घेऊन गेलो. त्यांना आधी वाटलं हा कचरा डेपो नाहीच, ही बगीचाच आहे असं वाटलं त्यांना. इतकं सुंदर तिथं आपण कधी गेलात तर बघा वास पण येत नाही. अत्यंत त्या कचरा डेपोला देखील एक बाग म्हणून म्हणता येईल, इतकं चांगलं त्या ठिकाणी विषय आहे. या ज्या कमानी आहेत या देखील आपण नगर विकास खात्याच्या कडनं हे पैसे उपलब्ध केले आणि या देवांच्या नावानं वेगवेगळ्या कमानी आपण केल्या. ही जी पाण्याच्या टाकीजवळची जी कमान आहे तिचं मला वाटतं आजकाल काहीतरी नाव बहुतेक टाकून झालेलं आहे. आमची संकल्पना अशी होती त्याच्यामध्ये की आपलं गाव हे शिर्डी शिंगणापूर रस्त्यावरती आपलं गाव आहे. शिर्डीवरनं शिंगणापूरला भाविक जात असतात आणि मध्ये आपलं गाव लागतं. भले ठीक आहे, आता जो मध्ये जाणारा जो रस्ता आहे ज्याच्यावरनं आपण जातो त्याच्यावर आज काही बोलण्याचा विषय नाही, तो काय नगर मनमाड हा पालिकेचा विषय नाही, पण त्या रस्त्यावरती आपलं गाव आहे. सुदैव आहे काय दुर्दैव आहे तेच कधी कळत नाही रस्त्याची अवस्था बघून. पण मात्र हे भाविक या शिर्डीहून शिंगणापूरला जाताना आपल्या गावामध्ये देखील राहू केतूचं मंदिर आहे.
शनिदेवाचं देखील मंदिर आहे. आणि म्हणून या कमानीला राहू केतू शनेश्वर देव असं नामकरण या कमानीचं करायचं आम्ही ठरवलं होतं. आणि जेणेकरून जे भक्तगण शिर्डी शिंगणापूरचे भक्तगण आहे ते इथं आले तर इथली व्यापारपेठेला देखील भाविकांचे वर्दळ जेव्हा गावामध्ये वाढेल तिथल्या व्यापारपेठेला देखील त्याचा फायदा होईल, ही दूरदृष्टी ठेवून ही कमान ठेवून तिचं नाव त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचबरोबर वेगवेगळे सुशोभीकरण कारण जे असतील, आपल्या नाका नंबर 5 इथं महात्मा फुले चौक असं नामकरण केलं आणि तिथं देखील चौकाचं सुशोभीकरण केलं. आपल्या नगरपालिकेच्या ऑफिस समोर कारंजे होतं, पूर्वी अक्षरशः कचरा कुंडी होती ती, त्याचं देखील सुशोभीकरण करून कारंजे केलं. वेगवेगळ्या भिंतीवरती चौक सुशोभीकरण असे भरपूर त्या ठिकाणी कामं मला सांगता येतील. पण मात्र विरोधकांना हे काही दिसत नाही.